नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघूयात. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर जे पावसाने मोठ्या प्रमाणात जे आहे बाजार समितीवर फरक पडलेला आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये आवक कमी झालेली आहे. स्थानिक व्यापाऱ्यांकडे सुद्धा बाजारभाव म्हणाव तसे नाही. सध्या जर बघितलं तर जे आहे नाशिक लासलगावमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नंतर नगर जिल्ह्यात जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये मार्केट, तर एक अर्ध्या वकलाला चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर मध्य प्रदेशमध्ये बघितलं तर सरासरी चार हजार तीनशे रुपये, राजस्थानमध्ये चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उत्तर प्रदेशमध्ये चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी सरासरीमध्ये पाहायला मिळत आहे. बाकीच्या राज्यांमध्ये बाजारभाव जे अत्यंत कमी आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. कमीत कमी बाजारभाव सहा हजार रुपये झालेच पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.